सरकारचा घोळ, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
प्रमुख मंत्री चंद्रकांतजी पाटील यांनी घोषणा केली की 1 जूनपासून कोणालाही कुठल्याही विद्यार्थिनींना फी भरावी लागणार नाही. कोल्हापूरमधून वाहून आलेल्या एका आमदारांनी पुण्याला बदनाम करण्याचं कामकाज केले. चंद्रकांत पाटलांनी माफी मागावी, ती अनेक योजनेची अंमलबजावणी करावी आणि तर राजीनामा द्यावा.
पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरासमोर आज sharad pawar गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर तिघाडी सरकारच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. chandrakant patil यांनी 1 जूनपासून मुलींना मोफत शिक्षणाची जी आहे ती घोषणा केलेली होती, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप देखील करण्यात आलेली नाही. यामुळे पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरासमोर जे आहे ते आज sharad pawar गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. तसेच chandrakant patil यांनी राजीनामा द्या अशा घोषणा देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत. आता आपल्यासोबत पुण्यातील sharad pawar गटाचे शहर प्रमुख आहेत प्रशांत जगताप, ते काय म्हणत आहेत आपण पाहूया.
हे बघा, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील हे डोळ्यासमोर ठेवून या राज्याचे प्रमुख मंत्री चंद्रकांतजी पाटील यांनी घोषणा केली की 1 जूनपासून कोणालाही कुठल्याही विद्यार्थिनींना फी भरावी लागणार नाही. त्यामुळे 11वीच्या पुढच्या सगळ्याच विद्यार्थिनींच्या पालकांनी आपला बँक बॅलन्स संपवला. आज मात्र परिस्थिती अशी की 1 जूनपासून शिक्षण संस्था चालू झालेल्या आहेत, पण शिक्षण संस्था चालकांनी या सगळ्या विद्यार्थिनींकडून अर्थात त्यांच्या पालकांकडून फी मागायला सुरुवात केली. एक प्रकारे त्यांच्यावर आकाश कोसळलेलं आहे. ही एक प्रकारे या शिक्षण करणाऱ्या विद्यार्थिनींची थट्टा आहे. ज्या पुण्याला क्रांतीज्योती या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं, त्या पुण्यातल्या कोल्हापूरमधून वाहून आलेल्या एका आमदारांनी पुण्याला बदनाम करण्याचं कामकाज केले. एकतर एका या ठिकाणी चंद्रकांत पाटलांनी माफी मागावी, ती अनेक योजनेची अंमलबजावणी करावी आणि तर राजीनामा द्यावा, ह्या मागणी करता हे आंदोलन आहे. भाजपला कुठेतरी मतं मिळवून देण्यासाठी त्यांनी खोटी घोषणा केली. याच्यामध्ये 1 जूनपासून कुठल्याही विद्यार्थिनीला या राज्यामध्ये फी भरावी लागणार नाही अशा प्रकारची ती गोष्ट होती. आणि म्हणून चंद्रकांत पाटलांनी फक्त मतं मिळवण्याकरता ज्या विद्यार्थिनींच्या जीवाशी खेळ केलेला आहे तो निश्चित धोकादायक आणि धक्कादायक आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता तुमच्याकडे तक्रारी वगैरे आल्या?
आमच्याकडे खूप साऱ्या तक्रारी आहेत, कारण की सोशल प्लॅटफॉर्मवर तर त्यांना शिव्याच घालतात लोक. त्यामुळे आता तर त्यांनी लाज बाळगावी आणि याच्यातून नका या ठिकाणी त्यांना सुबुद्धी सुचून त्यांनी फी माफी करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे.
नक्कीच आपण पाहिलं की त्यांनी लाज बाळगावी, महाराष्ट्रासाठी फी माफ करावी मुलींना, असं त्यांची मागणी आहे. Pune news, mahatalks news, Pune.